इथं भाजपची ग्रामपंचायत असताना ग्रामपंचायतचं काही पाणी वेळेवर देत नाही. तीन वर्षे हे मागासवर्गीय पाणी बंद केले त्यांनी ग्रामपंचायत आणि रस्त्यामुळं कुठलं म्हणून परत काही त्याचं जोडलं नाही रस्त्याचं. त्याच्यामुळं दादानी फार सोय केली. दोन तीन वर्ष दादा पाणी देतात टँकर. त्याच्यामुळे इतर समाज खुश आहे, पूर्ण गाव आरणगाव खुश आहे दादा.
आज आरणगाव ग्रामपंचायत भाजपच्या ताब्यामध्ये आहे आणि गेल्या दोन वर्षापासून अ, भयंकर दुष्काळ या आरणगावमध्ये आहे आणि चार नंबर वार्डामध्ये पहिल्यापासून दादांनी मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी बी आणि गावात पारेवाडीमध्ये दोन दोन तीन तीन टँकर सोडलेले आहेत. परंतु अ, चार नंबर वार्डातली मागासवर्गीयातली पाईपलाईन जाणून बुजून त्यांनी जोडली नाही. वारंवार मी उपोषणाला बसलो तरी सुद्धा त्यांनी जोडलेली नाही. परंतु काल एक किशोर ससाने आणि आम्ही निवेदन घेतल्यावर आठ दिवसात दादांनी ताबडतोब पाण्याची सोय आरणगावला केली, म्हणून त्यांचं आभारी आहे.